निवडणुकीच्या दिवशी संवेदनशील बनलेल्या तासगावमध्ये मतमोजणी मात्र सुरळीतपणे पार पडली. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. तासगाव नगरपालिका निवडणुकीमध्ये सत्तावीस नोव्हेंबरला मतदान घेण्यात आलं आणि आज मतमोजणीची प्रक्रिया पार पडली. सकाळी दहा वाजता सुरुवातीला पोस्टल मतांची मोजणी करण्यात आली. यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर खरात, तहसीलदार सुधाकर भोसले, सहाय्यक निवडणूक अधिकारी अभिजित वायकोस, विस्तार अधिकारी अरुण जाधव यांनी योग्य नियोजन केलं. मतमोजणी सुरू झाल्यानंतर सर्वच पक्षांचे उमेदवार आणि नेते यांची धाकधूक वाढली होती. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्यात प्रत्येकी तीन तीन प्रभागांचे निकाल जाहीर करण्यात आले आणि चौथ्या टप्प्यात एका प्रभागाचा निकाल जाहीर करण्यात आला. सर्व नगरसेवक पदासाठी निकाल जाहीर झाल्यानंतर नगराध्यक्ष निकाल जाहीर करण्यात आला. या निवडणुकीच्या निकालानंतर जनतेचा कौल मान्य असल्याची आणि यापुढेही तासगावच्या विकासासाठी लढा सुरू ठेवू अशी प्रतिक्रिया आमदार सुमन पाटील यांनी दिली. तर खासदार यांनी सुद्धा सत्ता हे सेवेचं साधन असून विकासासाठी राष्ट्रवादीला सुद्धा सोबत घेऊ अशी प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली आहे.
या सगळ्या कामामध्ये निश्चितपणानं या शहराचा विकास अधिक गतिमान करण्यासाठी मग ती घरांची योजना असेल, रस्ते असतील, गटरी असतील, कॉम्प्लेक्स असतील, त्या बेरोजगार युवकांसाठी छोटे छोटे गाळे असतील, या सगळ्यांना या माध्यमातून नगरपालिकेच्या राज्य सरकारकडून फंड आणून या सगळ्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं मदत करू. शहर स्वच्छ, सुंदर, अधिक चांगलं बनवू, कापूरवड्याचं सुशोभीकरण करू, प्रशासकीय इमारतीमध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टी पैसे आलेले आहेत त्या कामालाही सुरुवात होईल.